काहीतरी असल्यासारखं वाटू लागलं ना? कोणा कोणाला वाटतं बरं हा पिक्चर पुष्पा टू पिक्चर सारखा रिलीज झाला पाहिजे टॉकीजवर? सगळ्यांना वाटतंय ना? मला पण वाटतंय की जय भीम सगळ्यांना. जय भीम.
त्यांच्या शाखा तिला अभिनंदन, धन्यवाद. आयुष्यमान प्रकाश वाघ यांना विनंती आहे की आपण मनोगत व्यक्त करायचं आहे आणि माहिती सांगायची आहे.
त्यागमूर्ती रमाई, जी रमाई आपल्याला दाखवायची आहे, सांगायची आहे, बघायची आहे, पाहायची आहे, ती रमाई, त्या रमाईच्या चित्री चित्रपट दाखवण्यासाठी आज आम्ही सकाळपासून इथं उपस्थित आहोत. सर्व महिलांना बोलवून घेतलं, सांगण्यात आले, पण त्या चित्रपटाची अभिनेत्री पण तुमच्या समोर उभी आहे. रमाई कशी होती, कसा त्याग केला, कसं काय केलं तिनं, हे दाखवण्याचा प्रयत्न आमच्या परभणीच्या प्रियंकाताई उबाळे या तुम्हाला चित्रपटाच्या माध्यमातून पण सांगणार आहेत आणि थोडी थोडीफार माहिती पण त्या देणार आहेत. तसंच मी प्रियंकाताईला विनंती करते की तिनं पुढील पुढील या कार्यक्रमाची सुरुवात करावी.
जय भीम. मी नाही, असू द्या. मी माझी ओळख करून देते. माझं नाव प्रियंका पांडुरंगराव उबाळे. मी परभणी जिल्ह्याची आहे प्रॉपर आणि मुंबईमध्ये मी चित्रपटात काम करते. आतापर्यंत माझे पाच चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज झालेले आहेत. पहिला पिक्चर आहे प्रेमवारी, दुसरा पिक्चर आहे बाबो, त्याच्यानंतर डिलिव्हरी बॉय आणि आता कलर्स मराठी, झी मराठी, झी टॉकीजवर तुम्ही पिक्चर पाहिला असेल आम्ही जरांगे. जरांगे साहेबांच्या जीवनावरती एक चित्रपट, त्याचं ट्रेलर टीव्हीवर नेहमी दाखवतात. त्याच्यामध्ये त्यांच्या पत्नीची भूमिका एक कलाकार म्हणून, एक अभिनेत्री म्हणून मी त्याच्यामध्ये त्यांची भूमिका साकारलेली आहे. माझं शिक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नाट्यशास्त्र विभागात पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे. त्याचबरोबर इथं उपस्थित असलेल्या सगळ्या महिला मंडळचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही वेळ काढून आलात. एकदा तुमच्या सगळ्यांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. मी जसं रमाईचं काम करते, घराघरामध्ये रमाई पोहोचवण्याचा माझा संकल्प आहे, पण घराघरातली स्त्री जेव्हा विहारात येऊन माझे दोन शब्द ऐकण्यासाठी इथं उपस्थित असते, ती माझ्यासाठी सगळ्यात मोठी कौतुकाची थाप आहे, ती माझ्यासाठी खूप मोठी हिंमत आहे, ऊर्जा आहे. तर तुम्ही सगळेजण उपस्थित राहिलात, तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानते. आता आपण वळूया.
सगळ्यांच्या सहमतीने एकवीस जानेवारी ही तारीख ठरली. मीटिंगला जरी कमी लोक असले तरीही कार्यक्रमाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही खूप भारी वाटेल. उदंड असा प्रतिसाद लोहा येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी दिलाय. धन्यवाद, आभारी आहे सगळ्यांची.
मी प्रियंका उबाळे. आपण सगळेजण मी रमाई चित्रपटाच्या माध्यमातून मला पाहत आहात आणि मला सांगताना खूप आनंद होत आहे की एकवीस तारखेला संध्याकाळी ठीक सात वाजता क्रांती सूर्य बौद्ध विहार लोहा या ठिकाणी मी रमाई चित्रपट दाखवण्यात येणार आहे. तरीही मी सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना विनंती करते की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि या कार्यक्रमासाठी आजच्या मीटिंगसाठी जे महिला मंडळ उपस्थित होतं, तर खरंच मला खूप छान वाटलं की तुमच्या समाजातली मुलगी जे काम करत आहे त्या कार्याला तुम्ही सगळेजण पाठबळ देण्यासाठी इथं प्रचंड महिला मंडळ उभं आहे. सर, मी विनंती करते की सगळ्यांना दिसू द्या की आम्ही जे कार्य हाती घेतलंय रमाईचं, ते कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी माझा समाज माझ्या पाठीशी उभा आहे. माझ्या डोक्यावर कोणाचाही हात नाहीये. ते म्हणतात ना की कुठलंही काम करत असताना तुम्हाला कोणाचा तरी बॅक सपोर्ट पाहिजे असतो. तर मी तुम्हाला सांगते की आज मी माझ्या स्वबळावर उभी राहिले. माझ्या डोक्यावर ना कुठल्या आमदाराचा हात आहे ना कुठल्या खासदाराचा हात आहे. माझ्या डोक्यावर ना कुठल्या आमदाराचा हात आहे ना कुठल्या खासदाराचा हात आहे, पण ज्याचा हात आहे तो सगळ्यांचा बाप आहे आणि त्या बापाच्या पाठीला मी येत. तर तुम्ही सगळेजण आलात, खूप छान वाटलं. सगळेजण मिळून चित्रपट बघूया आणि धाडसी रमाई पोहोचवण्याचा माझा जो संकल्प आहे तर निश्चितच रमाईचा जो कणखरपणा आहे तो माझ्या चित्रपटातून तुम्हाला समजेल अशी अपेक्षा करते. एकवीस तारखेला संध्याकाळी ठीक सात वाजता क्रांती सूर्य बौद्ध विहारासमोर हा चित्रपट दाखवण्यात येणार आहे. तालुका लोहा आणि जिल्हा नांदेड या ठिकाणी हा सिनेमा दाखवण्यात येणार आहे. तर मी तुम्हाला भेटण्यासाठी येत आहे, तुम्ही सुद्धा सगळेजण भेटायला या.
एकवीस जानेवारीला क्रांतीसूर्य बौद्ध विहारात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवा. जय भीम, नमो बुद्धाय. धाडसी रमाईचा इतिहास घराघरात पोहोचवण्याचा संकल्प पूर्ण होत आहे.
हॅलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, लाईट आहे ना? कोषाध्यक्ष यांना सूचना आहे, आपण समोर यायचं आहे.
माता रमाईचा. आणि भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष आयुष्यमान बापूसाहेब कापुरे.
जय भीम. जय भीमची खूप मोठी ताकद आपल्या पाठीमागे आहे. त्यामुळे जय भीम हा आपला एक नारा नसून आपली ऊर्जा आहे, आपली हिंमत आहे, आपली ताकद आहे, आपले प्रेरणास्थान आहे. तर आज तुमच्या लोहा तालुक्यामध्ये माहिती देणार आहे. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी हा कार्यक्रम नेमका आहे काय याच्याबद्दल थोडक्यात माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई, सर्वच कर्तबगार महिलांना आणि महापुरुषांना मी वंदन करते. आणि आज आपण सगळेजण ज्या आपुलकीनं इथं उपस्थित झालात तर तुमच्या सगळ्यांचे मी काही बोलण्याआधीच मनापासून आभार मानणार आहे. तर तुमच्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. असं अधुरा अधुरा काहीतरी असल्यासारखं वाटू लागलं ना, तर तुमच्या सगळ्यांना मला हे सांगायचंय की हा जो चित्रपट आहे तो शॉर्ट फिल्म आहे की डॉक्युमेंटरी आहे. दोन हजार पंचवीस मध्ये आपण या चित्रपटाचं रूपांतर मोठ्या पडद्याच्या चित्रपटामध्ये करणार आहोत. त्यासाठी मी प्रयत्न करते आहे. कोणाकोणाला वाटतं बरं हा पिक्चर पुष्पा टू पिक्चर सारखा रिलीज झाला पाहिजे टॉकीजवर? सगळ्यांना वाटतंय ना? मला पण वाटतंय की हा पिक्चर पुष्पा.
आपल्या सर्वांच्या वतीने अभिनेत्री प्रियंकाताई उबाळे यांचं मनपूर्वक आभार. त्यांनी आपला अमूल्य वेळ देऊन आपल्यास रमाई, माता रमाई समजून सांगितली, त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो.
लय भारी निघाला की. हा, चला बाकीच्याला काढू द्या आता जरा व्हा ना.
धन्यवाद.
हा हा काढतो काढतो. मॅडम, हार घाला की. मनीषा ताई हार घाला. बाई इकडं बघा. वसकी ताई व्हा जवळ जवळ व्हा जरा.
हां. हां.